गटाचे उमेदवार Dhananjay Bodare यांच्या प्रचारार्थ आले होते आणि यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्ला चढवला. लाजेला देखील लाज वाटेल इतकं नीच राजकारण सत्ताधाऱ्यांनी केलंय. आताचं राजकारण नीचपणाचा कळस झालाय. पक्षच नाही फोडले तर घर देखील फोडले आहेत. तसंच काका पुतण्यांमध्ये, बाप लेकामध्ये, भावा भावांमध्ये भांडणं लावली आहेत. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीकास्त्र सोडलंय.
आता नीचपणाचा कळस झालाय. आता नीचपणाचा कळस झाल्यानंतर नीच राजकारण काय हा प्रश्नच मला आधी मुळात न रुचणार आहे, कारण अनुभव महाराष्ट्र घेतोय. पक्षच नाही फोडले, घरं फोडली, काका पुतण्यामध्ये भांडण लावलं, भावा भावात भांडण लावलं, बाप बेट्यामध्ये भांडण लावलं, भाव बहिणीमध्ये भांडण लावलं. अरे हे कल्चर, ही संस्कृती या महाराष्ट्राची आहे का? लाज वाटली पाहिजे, लाज लाज वाटली पाहिजे. खरं म्हणजे लाजेला सुद्धा लाज वाटेल इतकं नीच राजकारण या राज्यकर्त्यांनी केलं.